स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
श्रावस्ती महिला मंडळातर्फे जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सत्कार कार्यक्रम संपन्न. आज परभणी शहरात असलेल्या गौतम नगर येथील रघुदास हॉल येथे श्रावस्ती महिला मंडळाच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सन्मान अतिशय स्तुत्य उपक्रम घेऊन कार्यक्रम साजरा करण्यात आलाय. सदरील कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गीता गुट्टे मॅडम यांच्या उपस्थिती होती. तसेच प्रमुख अतिथी म्हणून नवा मोंढा पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षिका लांडगे मॅडम, तसेच एस बी आय बँकेच्या समन्वयक मनीषा शिरसीकर, श्रावस्ती महिला मंडळाने टेक श्रावस्ती महिला मंडळाच्या अध्यक्षा छायाताई भराडे, कार्यक्रमाच्या समन्वयक ज्योती भराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस भंते संघमित्र यांनी उपस्थित महिलांना त्रिशरण पंचशील दिले. मान्यवरांच्या हस्ते महानायिकांच्या प्रतिमेचे पूजन यावेळी करण्यात आले. दीपप्रज्वलनानंतर प्रमुख पाहुण्यांचे श्रावस्ती महिला मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. यानंतर मार्गदर्शन करताना गीता गुट्टे म्हणाल्यात की पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आजची महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध करते. त्यामुळे महिलांना कोणीही कमी समजू नये आणि महिलांच्या प्रगतीमध्ये सर्वांनी खारीचा वाटा उचलावा. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक लांडगे मॅडम यांनी शुभेच्छा देत महिलांना म्हणाल्यात की महिलांनी शारीरिक आणि मानसिकरित्या तंदुरुस्त राहणे आज खूप काळाची गरज आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी पुढे येण्याची गरज आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कर्तृत्ववान महिलांचा देखील सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्योतिताई भराडे यांनी उपक्रम साजरा करून मुलींच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. टेक कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्योतिताई भराडे यांनी उपक्रम साजरा करून मुलींच्या हस्ते त्यांच्या आईचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय आणि त्यामुळे आई आणि मुलीच्या नात्यातील जिव्हाळा अजून घट्ट करत सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्योतिताई भराडे यांनी केले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल वहिवाळ यांनी केलंय. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी प्रयत्न करणारे यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रावस्ती महिला मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले.
प्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज अ, रघुदास हॉल या ठिकाणी अ, गौतमनगर अ, परिसरामध्ये अ, जागतिक महिला दिनाचा जो कार्यक्रम आयोजित केला गेला होता, त्यामध्ये अ, गौतमनगरचा महिला मंडळाचा खूप मोठा सहभाग आहे आणि त्याच्याशिवाय हा कार्यक्रम पारच पडला नसता. मी महिला मंडळाच्या अध्यक्षा छायाताई म, भराडे, अ, शोभा भराडे, तसेच अ, मंडळामध्ये जेवढ्या काही पदाधिकारी आहेत, पदी अ, पदावर ज्या स्थापना आहेत महिला, त्यांचे खूप खूप आभार. आणि ज्या जनरली आपल्या घरगुती महिला आहेत त्यांचा रिस्पॉन्स जर मला मिळाला नसता तर अ, हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणे मला साजरा करता आला नसता, कारण यांच्या प्रतिसादाशिवाय मी हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या अ, संख्येने पार पाडूच शकले नसते. त्यांचे सहकार्य मला जेवढे लाभले अ, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि अशाच प्रकारे मला इथून पुढेही पाठिंबा यांचा असाच मिळत राहो. म्हणजे मी अ, समाजाला जे महिलांना जे एकत्रीकरणाचा कार्यक्रम आहे तो माझी मनातली इच्छा आहे बरं का, सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या समाजाला थोडंसं पुढे न्यावं, याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. जय भीम.